मंडळी नमस्कार. ABC news मराठीच्या या नव्या कोऱ्या भागात मी आपणा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत एका अशा मुद्द्यावर, ज्या मुद्द्याकडं, ज्या गोष्टीकडं आपल्या सगळ्यांचंच सोयीस्कर दुर्लक्ष झालेलं असतं आणि आपल्याला हवं हवंसं तर वाटतं, ती सौंदर्य स्थळं आवडतात. त्याचं नाव आहे ऐतिहासिक वारसा. ऐतिहासिक वारसा असा असतो, तो मानवनिर्मित असतो, नैसर्गिक क्षेत्र असोत, खुणा असोत, स्थळं असोत किंवा अगदी काही संरचना असोत, ज्या युनेस्कोनं सांस्कृतिक, ऐतिहासिक किंवा वैज्ञानिक महत्त्व दिलेले असतात, त्या स्थळांना विशेष आंतरराष्ट्रीय संरक्षणही दिलेलं असतं. मात्र आपण सभोवताली अशा काही गोष्टी पाहतो की ज्या अक्षरशः आपण अडगळीत टाकून दिल्यात की काय, सामाजिकदृष्ट्या, ऐतिहासिकदृष्ट्या आपण त्या गोष्टींना अडगळीत टाकून दिले काय असं आपल्याला वाटू लागतं. त्यांच्याकडं अक्षम्य असं दुर्लक्ष झालेलं दिसतं आणि अशा ऐतिहासिक वारशांकडे दुर्लक्ष झालं की त्या आपोआप नामशेष व्हायला लागतात, हळूहळू नाहीशा होऊ लागतात. या अवस्थेला जबाबदार कोण आहे, याच्या पाठीमागची कारणं काय आहेत? या ऐतिहासिक वारशांना वारंवार संरक्षण दिलं जातं, वारंवार निधी दिला जातो भरमसाठ, तो निधी कुठं जातो, ही संपूर्ण प्रक्रिया काय असते, हे मुळापासून जाणून घेऊयात या क्षेत्रातील अभ्यासक आणि तज्ज्ञ अभ्यासक अनुराग वैद्य यांच्याकडून. अनुराग, मी आपलं या ABC news मराठीमध्ये मनापासून स्वागत करतो. मी तुम्हाला थेट प्रश्न विचारू इच्छितो. ऐतिहासिक वारसा मी थोडक्यात व्याख्या सांगितली खरी, पण अनेकांना ऐतिहासिक वारसा म्हणजे काय हेच माहिती नसतं. आपण तिथूनच सुरुवात करूया. ऐतिहासिक वारसा म्हणजे नेमकं काय?
ऐतिहासिक वारसा म्हणजे बेसिकली मानवनिर्मित गोष्टी. म्हणजे प्राचीन काळापासून आपण बघत आलो की अश्मयुगापासून बनलेल्या भीमबेटकामधल्या गुहा असू देत किंवा तुमचं किल्ले असू देत, लेण्या असू देत, मंदिरं असू देत, हे सगळे वारशामध्येच मोडतात. याच्यासोबत अजून एक वारसा असतो, तो म्हणजे नैसर्गिक वारसा, ज्याच्यामध्ये तुम्हाला हिमालयासारख्या रांगांमधल्या गोष्टी येतात, जंगल येतात, किंवा तुमचा सह्याद्रीचा पूर्ण युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटने बायोडायव्हर्सिटीमध्ये घेतलेला पट्टा असू देत, हे सगळं त्याच्यामध्ये येतं.
हम्म. हम्म.
सो नैसर्गिक वारसा असतो, ऐतिहासिक वारसा असतो. तसं याच्यासोबत एक इंटँजिबल हेरिटेज नावाचा एक वारसा असतो. तो म्हणजे आपल्याकडे वासुदेव येतात, पिंगळे येतात,
हम्म. हम्म.
किंवा कडक असतात. हे सगळे जे आहेत हे इंटँजिबल हेरिटेज या व्याख्येमध्ये मोडतात. सो ते पारंपरिक पद्धतीनुसारच सगळे येत असतात त्यांच्याकडे, आणि तो पण एक आपला वारसा आहे.
हम्म.
त्याच्याने आपली संस्कृती जपली जाते.
ओके. हे असे ऐतिहासिक वारसे जे आहेत, आजूबाजूला आपण पाहतो, हे हळूहळू नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं. का होत असावं असं, म्हणजे का दुर्लक्ष होत आहे किंवा का नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत?
एकतर कसं झालं की बऱ्याचदा जवळची गोष्ट असून आपल्याला माहिती नसते किंवा आपली लोक एक्झाम्पल झालं तर शनिवारवाडा.
हं,
बऱ्याचदा असं होतं, शनिवारवाड्यात काय आहे?
हं,
पण शनिवारवाड्यामधल्या वास्तू बोलतात. ज्यावेळेस तुम्ही त्या वास्तूंमध्ये जाता तेव्हा त्या सांगायचा प्रयत्न करत असतात, ते फक्त आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करत असतो. पण ते कुठेतरी जाणून घेणं हे जेव्हा आपण आपल्याला कळतं आणि मग त्याच्याकडे आपली ओढ लागते आणि म्हणजे वास्तुकार वारंवार खुणावतात आणि त्यातनं गोष्टी समजायला मदत होते.
हं, हं. बरं.
म्हणजे हे टिपिकल उदाहरण दिलं की
आपण अनुरागजी, ओके. नाही, बरोबर आहे. आपण बऱ्याच ठिकाणी जातो, फिरायला जातो ज्यावेळेला गडकोटांवरती जातो किंवा अगदी हम्पीसारख्या वास्तुकलेचा नमुना पाहायला जातो किंवा अनेक ठिकाणी जातो. जुने जुने राजवाडे पाहायला जातो. अशा वेळेला आपण तिथलं सौंदर्य, तिथली कला पाहून स्तिमित होतो, आश्चर्यचकित होतो. आपल्याला सगळं भावतं, आवडतं. पण आपण येता येता त्याच कुठेतरी तिथेच प्लास्टिक टाकून येतो किंवा कचरा टाकून येतो किंवा त्याच दगडांवरती काहीतरी लिहून येतो, कोरून येतो. मग ही प्रवृत्ती जी आहे आपली मानवी प्रवृत्ती, हीच हे वारसे नष्ट करायला कारणीभूत आहे का असं वाटतं तुम्हाला?
बऱ्यापैकी हो म्हणता येईल या गोष्टींना. कारण आजही असं फिरायला गेलं, गोष्टी दिसल्या की का प्लास्टिकची बाटली टाकली, म्हणजे आपण कुठल्या ठिकाणी येतोय, कसे वावरतोय.
हं.
एक समाजभान महत्वाचं असतं की ज्या ठिकाणी आपण चाललो आहोत. हम्पीचं उदाहरण घेऊ आपण. तुम्ही हम्पीचं नाव घेतलं तर हम्पीमध्ये आपण त्या लेवलने लोक वावरताना दिसतात की लोकांना वाटतं की ही लिजर साईट आहे, आलोय मी फिरायला आलोय, भटकायला आलोय, मला फक्त मनसोक्त चेंज करायची.
हं, हं.
नाही, ती तशी साईट नाहीये. एवढं मोठं राज्य होतं, ते का नामशेष झालं, त्याची मागची कारणं काय आहेत, तिथल्या वास्तुकलेतल्या गोष्टी काय आहेत, हे आपल्याला आजकाल समजून घ्यायचंच नसतं. हा एक त्यातला पार्ट झाला. काही ठिकाणी कचऱ्याच्या टोपल्या लावलेल्या असतात मेंटेन ठेवण्यासाठी, पण लोक त्याच्यातही टाकत नाही, मुद्दाम तिथेच टाकून निघून जातात. आणि सगळ्यात मोठा धोका सध्या जो निर्माण झाला तो म्हणजे सेल्फी प्रकरण, की लोकांना त्या ठिकाणी पहिले म्हणजे किल्ल्यांवर जाऊ देत किंवा कुठे जाऊ देत, किल्ल्याचा अभ्यास बाजूला राहतो किंवा किल्ल्याचा इतिहास बाजूला राहतो, पण सेल्फी आम्ही काढला सेल्फी, चला मी जाऊन आलो या ठिकाणी, मग ते सोशल मीडियावर टाकणार, मग भरमसाठ लाईक मिळणार, मग एकाने बघितलं की दुसरा त्याच्याबद्दल, अरे तू जाऊन आला का मग मला पण जायचं इथे.
हं, हं.
या गोष्टी, एक गोष्ट आहे की त्याच्याने ती गोष्ट पोचते, पण तिथं जाऊन फक्त सेल्फी काढायची जागा आहे का? नाही. तर त्या गोष्टी समजून घ्यायच्या. अवेअरनेस म्हणून त्याच्याकडे बघणं सगळ्यात महत्वाचं आहे, पण आपण ते करतच नाही आणि मग ह्या गोष्टी जास्त होतात. तसेच मधल्या काळात असं झालं होतं की जास्त पब्लिसाईज जागा नव्हत्या त्या, तेव्हा मग काही टोळके जायची, चला असं मिळालंय जाऊन येऊ, आणि मग तिचं नाव टाकणं वगैरे असले प्रकारही झालेले दिसतात, जे आजकाल सुदैवाने बऱ्यापैकी कमी झालेले प्रकरण.
वेगवेगळ्या गडकोटांवरती संवर्धनाची मोठ्या प्रमाणात कार्य होत आहेत. त्यामुळे त्यातनं त्या जागा आता वाचल्या आहेत, नाहीतर त्याच्यावर पूर्वी नावं लिहिलेली किती वेळा बघितलेली.
मला तुम्हाला विचारायला आवडेल की हे ऐतिहासिक वारसे जे आपण म्हणतो, ऐतिहासिक वारसा आहे म्हणजे याला आता युनेस्कोने काय संरक्षण केलं जातं किंवा त्याला एक दर्जा दिला जातो, ती एक प्रक्रिया असते. काय असते ती प्रक्रिया आणि कुठल्या स्थळांना असा दर्जा दिला जातो वगैरे काही सांगू शकाल?
कसं असतं ना, काही नॉमिनेशन्स इम्पॉर्टंट असतात. युनेस्कोकडे ज्यावेळेस जागतिक स्तरावरती या सगळ्या गोष्टी पोहोचवल्या जातात, त्याची प्रोसिजर जी आहे ती फार महत्वाची आहे. लोकांना आज एक ट्रेंड वाटतं की अरे आमचे सगळे गड किल्ले झाले पाहिजेत युनेस्कोच्या साईटवरती. पण ज्यावेळेस युनेस्कोचे कोणतेही तुम्ही साईट बघा बाहेरच्या देशातल्या, तर त्याला त्यांनी ते बेसिक नॉर्म्स लावलेले असतात.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये तिथे टॉयलेट्स आहेत का, ही सगळ्यात पहिली सुविधा बघतात कुठेही. आणि बेसिकमध्ये हा इथनं ते सगळं सुरू करतात.
ओके ओके. हं.
सो त्याचे ते नॉर्म्स ठरलेले असतात. म्हणजे तुम्ही युनेस्कोच्या साईटवर जा, युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट नॉमिनेशनच्या प्रोसेसला जर तुम्ही बघितलं, त्याच्यात त्यांनी रुल्स अँड रेग्युलेशन दिलेले आहेत. सो त्या प्रोसेसनुसार ते त्या डॉक्युमेंटनुसार ते काम करतात. आता भारतामध्ये असं आहे की आपल्याकडे कायम बोंब होते, म्हणजे यालाच लागून तो मुद्दा आहे म्हणून तो कव्हर करून घेतो की 10 लाख आर्किओलॉजिकल साईट आहेत भारतात मिनिमम, मॅक्सिमम आकडा वेगळाच आहे.
10 लाख.
हा, त्याच्या वरती काम करणारी आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियामध्ये पूर्ण भारत मिळून 500 लोक आहेत.
ओके, बर.
कुठे लोक बघणार?
फक्त. ओके.
तेवढाच साधारण आकडा निघतो संपूर्ण भारत मिळून की त्यांच्याकडे किती आहे. आणि हे सगळं जर वाचवायचं झालं किंवा गोष्टी झाल्या तर त्याला हे सगळ्या गोष्टी मॅटर करतात.
हम्म,
दुसरी महत्वाची गोष्ट, ज्यावेळेस युनेस्कोला कोणतीही साईट पाठवायची असते त्यावेळेस इथे पर्टिक्युलर आर्किटेक्ट लोक असू देत आणि याची एक कमिटी आहे, ती कमिटी महाराष्ट्र, समजा महाराष्ट्राचं एक्झाम्पल घेतलं, महाराष्ट्रात XYZ sites घ्यायच्यात, त्यांचं सगळं डिटेलिंग तयार करतात, डिटेल डॉक्युमेंटेशन तयार करतात आर्किओलॉजी, ते सगळं घेऊन ते पाठवतात सेंट्रल गव्हर्नमेंटकडे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ह्याच्यामध्ये आयकोमॉस नावाची एक कमिटी असते आणि त्या आयकोमॉस कमिटीमध्ये प्रत्येक स्टेटचे हेड्स असतात आलेले तिथे आर्किटेक्ट मधले, आणि ही सगळी लोक प्लस सेंट्रल गव्हर्नमेंटची कमिटी, असे सगळे मिळून तिथे डिसाईड केलं जातं की कुठल्या 5 साईट ह्या युनेस्कोच्या नॉर्म्समध्ये बसतात किंवा कुठल्या कुठल्या साईट्स बसतात, त्यांची एक यादी काढली जाते.
हम्म,
त्यातल्या महत्वाच्या ज्या साईट आहेत की ज्याच्यातनं टुरिझम वाढेल.
हे त्यामध्ये फोकस केलं जातं आणि मग ते साइट्स निवडून त्याचा ड्राफ्ट करून युनेस्कोला ते पाठवलं जातं.
हं,
युनेस्कोच्या टीममधनं एक रँडम माणूस निवडला जातो आणि तो माणूस येऊन आजूबाजूच्या गोष्टी चेक करतो.
हं,
तो इकडे आलेला फारसा कळतही नाही की इकडे आलेला आहे.
हं,
तो सगळी आजूबाजूची माहिती काढतो, ही बस्ती आहे का नाही, त्याच्यावरती एक रिपोर्ट तयार करतो आणि तो युनेस्कोला सबमिट करतो.
हं,
आणि मग त्याच्यानंतर युनेस्को डिक्लेअर करतो की युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट आहे का नाही.
हं, हं,
अजून एक ह्याच्यामधला मुद्दा असा आहे बारकावा की युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट आहे म्हणजे आपल्याला यातनं फंडिंग मिळतं, हा अत्यंत मोठा गैरसमज.
हं. अच्छा, ओके.
की फंडिंग येत नाही, ते भारत सरकारलाच प्रिझर्व्ह करावं लागतं.
हं, हं. ओके, बरं. पण भारत सरकार किंवा राज्य सरकार अनेकदा वेळोवेळी या वारसा स्थळांना निधी देतं.
येस.
बऱ्यापैकी निधी देतं.
हो.
आपण बजेटमध्ये पाहतो, कोट्यवधीचा निधी असतो. हा निधी कुठे जातो हा एक म्हणजे त्यातला किती खर्च होतो आणि किती नाही हा एक जरा संशोधनाचा विषय नंबर एक. मला आता तुमच्या विवेचना, हा बोला.
आजकाल हे फंडिंग येतं, पण ते व्यवस्थित चाललंय. म्हणजे एक्सकॅव्हेशनचे तुम्हाला आजकाल सोशल मीडियावर सगळे फोटोज येतात, ते खूप मॅटर्स आहेत.
बर बर.
कसं ना, सामान्य माणसाला या गोष्टीचा अवेअरनेस नसतो, प्रॅक्टिकली स्पीकिंग, की ना कुठे काय चालू आहे किंवा हे.
हम्म, हम्म, हम्म. नसतो.
ज्यावेळेस ते फंडिंग येतं ना, त्यावेळेस ते अलर्ट केलं जातं एरिया वाईज की या या ठिकाणी हे रिस्टोअर करायचंय.
हम्म, हम्म, हम्म,
आज एखादा किल्ला रिस्टोअर करणं फार अवघड आहे, मग त्याचा एक भागच रिस्टोअर होऊ शकतो त्या पॉईंटला.
हम्म,
असं करून ते हळूहळू प्रोसेस केले आणि तसा तो फंड दिला जातो प्रत्येक ठिकाणी.
हम्म, हम्म,
सो या पद्धतीने त्याचं डिटेलिंग केलं जातं आणि स्वतः आर्किओलॉजिस्ट तिथे फील्डवरती असतात, ते काम करत असतात.
हम्म, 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 हम्म. मग आता मला हे पहा, म्हणजे मला कॉमन मॅन म्हणून कॉमन मॅनचे दोन प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत या अनुषंगाने मनात आलेले, की समजा काय 100 कोटी एखाद्या किल्ल्यावरती किंवा एखाद्या गोष्टीसाठी बजेटमध्ये तरतूद झाली आहे, निधी आला आणि तो मिळाला पण आहे, तर 100च्या 100 कोटी त्या कामावर खर्च होत असतील का हो? कारण प्रत्यक्ष त्या किल्ल्यावर किंवा प्रत्यक्ष ते काम पाहिल्यावर दिसत नाही की अरे त्याला 100 कोटी खर्च झाले असतील, तर ते होतात का? नंबर एक. आणि दुसरा प्रश्न झाला, हा हा याचं उत्तर द्या आणि मग पुढचा विचारू.
त्याच्यामध्ये असा मुद्दा आहे ना की शक्यतो कोणी तिथे त्या डॉक्युमेंटेशनला जात नाही. म्हणजे किती निधी सँक्शन झालाय, तो निधी किती येतो हे पण आपला मॅटर्स करतं.
हा हा. अच्छा.
आणि त्याचं जे बोललो ना परत की टप्प्याटप्प्याने ते सेग्रिगेशन करतात, एकदम सेग्रिगेशन करत नाही.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आता समजा मध्यंतरी तो पूर्णगडाचं त्यांनी असं छान डॉक्युमेंटेशन केलं, अत्यंत व्यवस्थित ह्याला त्यांनी ते काम केलेलं आहे आर्किओलॉजीने, किंवा तोरणावरती त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे, राजगडावरती काम केलेलं आहे.
हम्म, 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 हम्म.
सो तो निधी त्या पद्धतीत डिस्ट्रीब्युट केला जातो, जसा रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे ते घेतात आणि त्याप्रमाणे त्याचं काम चालतं.
ओके. हम्म. बरोबर बरोबर.
म्हणजे सँक्शन झालंय, सँक्शन आपल्याकडे बोंब होते किंवा हे होते, पण तो कुठे कसा वापरला जातो ना हे मॅटर करतं. आणि ते त्यातनं मॉडेल्स दाखवतात की आम्ही हे काम केलंय.
हम्म.
गुड. मला मगाशी तुम्ही सहज बोलता बोलता सांगितलं की युनेस्कोचा माणूस ज्यावेळेला येतो त्यावेळेला पहिल्यांदा पाहतो की टॉयलेटची सुविधा आहे की नाही त्या किल्ल्यावर किंवा त्या वारसा स्थळाच्या ठिकाणी. आता असंख्य ठिकाणी आपण महाराष्ट्रातलंच उदाहरण घेऊ, बाकी महाराष्ट्र सोडून जाऊ त्यात बाहेर, पण महाराष्ट्रातलीच उदाहरणं घेतली तर अनेक ठिकाणी ही सुविधाच नाहीये, तरी सुद्धा युनेस्कोने त्यांना त्या वारसा स्थळाचा दर्जा दिलेला आहे. मग हे क्रॉस चेक करण्याचं काम कुणाचं, किंवा नाही तर तक्रार कुणाकडे करायची?
नाही, आता हे आहे बरं का, म्हणजे आता तुम्ही एलिफंटा केव्हजला जा, तिथे टॉयलेटची सुविधा आहे बेसमेंटला. ऍक्च्युअल साईटवर कधी करत नाही, थोडीशी लांब ठेवतात, कारण तेवढं मेंटेन ठेवलं जातं.
बर.
तो नियम असा आहे की त्या साईटच्या बाहेर साधारणतः 2 किलोमीटरच्या परिसरात बाकी कुठल्या गोष्टी नको. अशा प्रपोज साईट्स सुद्धा सँक्शन्ड आहेत.
बरोबर, बरोबर.
पण आता कसं आहे, उदाहरणार्थ बदामी, बदामीच्या लेण्या या युनिक आहेत, त्याच्यावरती काम आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की बदामी गाव शिफ्ट करणं अवघड आहे.
हो, हम्म, हम्म. बरोबर.
हा कुठे ना कुठे तो येतो. पट्टदक्कल कशी आहे, युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट आहे. सो पट्टदक्कलमध्ये युनेस्को साईटला त्यांनी तिथे वॉशरूम्स ठेवले आहेत, बदामीला वॉशरूम्स आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेतच, एलिफंटाला आहेत, वेरूळला आहेत, ज्या महाराष्ट्रातल्या युनेस्को साईट आहेत तिथे आहेतच.
हम्म, हम्म, हम्म. पण मला माझा जो उपप्रश्न होता दुसरा, की समजा नसेल तर तक्रार कुणाकडे करायची किंवा कुठे मेल करायचा किंवा कुठे अपलोड करायचं ते?
पण
काही ठिकाणी आहे, आपले दर्शक पाहत असतील तर ते.
एक तर आर्किओलॉजीला करवायचं सगळ्यात सोपं, त्यांना कळवा की इथे इथे आहे, त्यांना मेल करा, पाठवा, किंवा PMO ला टॅग करून तुम्ही जर टाकलं तर सध्या ते मोबाईल टॉयलेट यायची सिस्टीम एक तयार झालेली आहे. सो ते त्या लेवलला टाकतात, लगेच तिथे प्रोसेसला लागतात.
बर.
एवढा कानावर आहे, बाकी माहित नाही की ते कसं येतं वगैरे हे माहित नाही, पण ही एक प्रोसेस आहे सध्या की ट्विटरवर टाकलं टॅग करून की ते रिस्पॉन्स देतात वगैरे.
ओके. तुमच्या बोलण्यात आलं की बऱ्याच ठिकाणी कामं सुरू आहेत आणि बरीच काय डागडुजी किंवा संरक्षण संवर्धन करण्याचं काम सुरू आहे. पण अशी बरीच स्थळं आहेत जी तुम्हालाही माहित असतील, अशी कुठली कुठली स्थळं आहेत की जी दुर्लक्षित आहेत अजूनही आणि त्यांचा विकास होणं, संवर्धन होणं गरजेचं आहे?
आता सोपं घेऊ, मंदिरं खूप मोठा ठेवा आहे भारताचा. ही वेगवेगळी मंदिरं आहेत, ही मंदिरं जपणं म्हणजे याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे मध्यंतरी असंच झालं, आम्ही पळसदेवला गेलो होतो, तर पळसदेवचं मंदिर धरणामध्ये, उजनी धरणामध्ये, पण तिथे लोकल गावातल्या लोकांना ते मंदिर वाचवायचंय.
ओके.
आता हे कसं वाचवणार?
ओके.
धरणाच्या मधनं ते मंदिर शिफ्ट करावं लागणार आहे, तर त्याला एक मोठा प्रोजेक्टच उभा करावा लागेल. तर त्यांचे प्रयत्न चालू आहेत.
बरोबर, बरोबर.
एक मंदिर वाचले पण हे तर ही मंदिरं वाचवायला जर लोकांमध्ये अवेअरनेस तयार झाला तर लोकसहभागातनं निधी तयार होतो आणि तोच लोकसहभागातला निधी घेऊन पुरातत्व अधिकाऱ्यांना हाताशी धरून, आर्किटेक्ट्सला हाताशी धरून हे सगळं काम करता येऊ शकतं.
म्हणजे त्या ठिकाणी कधी-कधी
आणि काही ठिकाणी आता तुम्ही म्हणाल
गावही फंडिंगला रेडी असतात. म्हणजे पळसदेवचं उदाहरण घेतलं तर तिथलं गाव रेडी आहे फंडिंगला, की आम्ही करतोय, आम्हाला फंडिंग सँक्शन होईल आणि आम्ही ते शिफ्ट करू.
हं. बरोबर, बरोबर. मग काही ठिकाणी गावांनी सुद्धा पुढाकार घ्यायला पाहिजे की आपल्या ठिकाणी ही पुरातन वास्तू आहे किंवा ऐतिहासिक वारसा असलेली वास्तू आहे किंवा संरक्षित गोष्ट आहे, तर ती आपण संबंधित विभागाला, पुरातत्व विभागाला कळवली पाहिजे आणि त्याचं संरक्षण करण्यासाठी पाठपुरावा केला पाहिजे. ही सर्वसामान्य माणसांची किंवा त्या त्या गावांची देखील जबाबदारी आहे.
नक्कीच.
बरोबर? तर मला आता याला जोडून पुढे जाऊन असं विचारायला आवडेल की ही जबाबदारी फक्त पुरातत्व खात्याचीच आहे का?
बरोबर.
की दुसरी विभाग किंवा दुसरी यंत्रणा त्याच्यात काम करतायत? कुठकुठल्या यंत्रणा काम करतात यावर?
नाही, कसं आहे ना, याच्यासाठी लोकसहभाग सगळ्यात महत्त्वाचा आहे. खरं सांगायचं झालं.
बरं.
लोकांमध्ये जर आपण अवेअरनेस केला, तर लोकं त्या ठिकाणी जायला लागतात. याच्यात बेसिक कन्सेप्ट समजून घ्या, की लोकं त्या ठिकाणी जायला लागले, की तिथला आजूबाजूला टुरिझम डेव्हलप होतं.
हं, हं. हं.
इकॉनॉमी डेव्हलप होते.
करेक्ट. करेक्ट. हो. हं, हं.
म्हणजे सोपं उदाहरण आपण राम मंदिराचं घेऊ. आज एक-एक रुपया काढून लोकांनी अक्षरशः राम मंदिर उभं केलेलं आहे. पण आज तुम्ही बघा, अयोध्येचा विकास व्हायला लागलाय, 7 स्टार्स हॉटेल तिथे आलेली आहेत. एअरपोर्ट यायला लागलाय.
नाही.
हे तेव्हाच होतं. आणि हे प्राचीन काळापासनं टेम्पल आर्किटेक्चर किंवा टेम्पल ही इकॉनॉमीचंच एक केंद्र आहे.
करेक्ट.
ही आपली इकॉनॉमी ही टेम्पल इकॉनॉमीवरतीच आधारली होती. त्यामुळे मंदिर असू देत, लेणी असू देत, तुमचे किल्ले असू देत, ही फक्त पर्यटन स्थळ नाहीयेत. ही त्या त्या गावामध्ये पूर्णपणे त्या गावाला सामावून घेणारं एक तर महत्वाचं क्षेत्र आहे आणि त्यातनं त्यांना इकॉनॉमी देणारं क्षेत्र आहे.
नाहीये.
हा एक महत्त्वाचा भाग.
हं, हं, हं.
हा एक महत्त्वाचा भाग. कधी-कधी तुम्ही जर ऑब्झर्व्ह केलं, तुम्ही कधी किल्ल्यावर गेले एखाद्या, सोपं उदाहरण कोकणातली काही किल्ले गेले, की बऱ्याचदा असं होतं की एक कायम बातमी सगळीकडे येते. ती बातमी अशी असते की अरे, इकडे पाण्याचं दुर्भिक्ष झालं कोकणात उन्हाळ्यात. जर त्या गावाच्या वरती किल्ला असेल, किल्ल्यांवरती बारामाही पाण्याचे टाके आहेत.
हं, हं.
त्यातनं त्या पाण्याच्या टाक्याला जर पंपिंग लावलं, तर त्यांचं पाणी अवेलेबल होईल गावासाठी. असंही या वास्तुशास्त्राचा उपयोग होतो.
करेक्ट. हं.
पण हा विचार आपली लोकं करत नाहीत.
हं, हं.
हा एक त्यातला महत्त्वाचा भाग आहे.
हं, हं.
त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी प्रिझर्व्ह करायच्या असतील तर पुरातत्व अधिकाऱ्यांना हाताशी धरलं तर ह्या गोष्टी नक्कीच करता येऊ शकतात.
बरोबर.
मग त्या गोष्टी त्यांचा पाठपुरावा करून.
सरकारी यंत्रणेत तुम्ही आता अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला.
की या भोवती पर्यटन विकास होऊ शकतो, त्या गावांचा विकास होऊ शकतो, त्या क्षेत्रांचा विकास होऊ शकतो आर्थिक दृष्टीनं. आणि हेच आपल्याला करायचंय. कारण देशाचा विकास म्हणजे काय, शहरं विकसित झाली म्हणजे देशाचा विकास होतो असं नाही, गावं विकसित झाली पाहिजेत आणि गावांचा विकास करण्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टी खूप मॅटर करतात. तर यावर सरकारी यंत्रणेने जरा फोकस केलं आणि अशा ठिकाणांना जर त्या गावांना कनेक्ट केलं की नाही, ही तुमची जबाबदारी आहे, या अनुषंगाने हे करा, तर नाही होऊ शकणार का? सरकारी पातळीवरती उदासीनता आहे असं नाही वाटत आहे का?
आता कसं आहे ना, तो एरिया वाईजही प्रश्न येतो. म्हणजे
हं, हं,
सोपं उदाहरण आपण घेऊ की एक शहर कसं डेव्हलप व्हायला मदत होतं. फ्रान्स हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. पॅरिस, फ्रान्समधलं पॅरिस 99% फक्त टुरिझमवर चालतं, बाकी काहीच नाही तिथे.
हं, हं. बरोबर,
सो ह्याचा जर विचार केला गव्हर्नमेंटने पण, रादर आता गव्हर्नमेंट त्या लेवलला कामही करतंय की आपला हेरिटेजला तुम्ही प्रमोट करा, तिथे लोक पोहोचू देत, या पद्धतीने काम सुरू झालेलं आहे खरंच.
बरोबर. करेक्ट. हां, हां. हं, हं.
तर ह्या गोष्टींनी ती मॉडेल्स डेव्हलप होतात, स्थानिकांना रोजगार यातनं मिळतो.
बरं. बरोबर, बरोबर. एक्झॅक्टली. अनेक ठिकाणी स्थानिकांना रोजगार मिळवून दिला तर तो शहराकडे येणारा लोंढा कमी होईल आणि तिथल्या तिथला विकास मॅक्सिमम होईल. अनेक चित्रपटांमधूनही आपण पाहतो की अगदी छोटी छोटी मंदिरं किंवा छोटे छोटे देवस हे झालं, त्यांचा विकास झाला वारसा स्थळांचा, तर ते किती त्या गावाचा बदल होतो आणि गावाला त्यातनं रेव्हेन्यू मिळतो, त्या क्षेत्राचा विकास होतो. तर या गोष्टीवरती सरकारी यंत्रणेने फोकस करायला पाहिजे आणि गावकऱ्यांनी त्याच्या पुढे जायला पाहिजे. मला तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारायला हा आवडेल की ही जी वारसा स्थळं आहेत, ऐतिहासिक वारसा स्थळं असू द्यात, गडकोट असू द्यात किंवा किल्ले वगैरे असू द्यात, या वारसा स्थळांना जर युनेस्कोला समजा एखाद्या गावाला वाटलं की नाही आमचं खूपच आहे पण दुर्लक्षित आहे बाबा, आणि त्यांना असं वाटलं की आम्हाला सरकारी यंत्रणेकडे अप्रोच व्हायचंय किंवा याला काही निधी मिळाला पाहिजे वगैरे, तर त्याला काही प्रक्रिया आहे का? किंवा साध्या आपल्या इकडनं तलाठ्याकडनं गेलं, ग्रामसेवकाकडनं गेलं तर चालण्यासारखं आहे?
हो, गावामधली मंदिरं वगैरे जी आहेत ना, आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाने वेगवेगळे ग्रेड्स बनवले. सो त्या ग्रेड्सच्या अंडर ही मंदिरं, लेण्या जे आहेत तर त्या ग्रेड्सच्या अंडर येतात.
ओके.
म्हणजे तुम्ही जर बघितलं कधी, त्या लेण्यांच्या बाहेर एक बोर्ड असतो, निळा नाही तर हिरव्या रंगात, की हे शासनाने आहे.
ओके. हो. हां, ब दर्जा, क दर्जा.
तर तो पॉइंट तिथं हायलाइटेड आहे. आणि एकदा का ते जर गव्हर्नमेंटच्या अंडर गेलं किंवा पुरातत्व खात्याच्या अंडर गेलं, त्याचे 1 किलोमीटर रेडियसमध्ये तुम्ही कोणतीही डेव्हलपमेंट करू शकत नाही.
हं.
हा एक मुद्दा त्याच्यामध्ये आहे.
ओके. बर. बर.
हां, म्हणजे तो समजा बिल्डिंग बांधायची आहे किंवा काय बांधायचंय, तर ते नाही होऊ शकत.
हां, हां.
आणि त्यामुळे अशा प्रोसेसमध्ये गोष्टी अडकतात.
नाही होऊ शकत. हं, हं.
तसेच गावांमधले वाडे हा एक फार महत्त्वाचा विषय आहे, की गावांमधले वाडे जे असतात त्यांनाही ग्रेडिंग केलं जातं आणि ग्रेडिंग केल्यामुळे त्या मालकाला तो वाडा पाडता येत नाही.
इथे मुद्दा आहे. हं.
त्याला किती रिस्टोअर करायचा असेल तरी.
हं.
का तर ते एक नगरपालिकेने, महानगरपालिकेने त्याचं ग्रेडिंग केलेलं असतं, की ग्रेड 1 हेरिटेजमध्ये, ग्रेड 2 हेरिटेजमध्ये आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे त्याला काही करता येत नाही. पण आतल्या आत गोष्टी चेंजेस करायचे असतील तर तो करू शकतो थोड्याफार. त्यासुद्धा त्याला 10 वेळा परमिशन घ्यावी लागते.
हं.
सो हा एक पॉइंट.
हं, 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 हं. बरोबर.
आज अहमदाबाद शहर जे आहे, जे युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साइटमध्ये आहे, तर तिथे मी 1-2 आजींना वगैरे हे प्रश्न विचारले होते.
हं.
ते म्हटले आमचं युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साइटमध्ये गेल्यामुळे आम्हाला काहीच करता येत नाही. आतमध्ये चेंजेस थोडेफार आधी केले म्हणून आमचं ते प्रिझर्व्ह झालेलं आहे किंवा हे झालंय.
ओके.
पण आता आम्हाला काहीच करता येत नाही.
हं, हं.
हा पण एक मुद्दा आहे.
ओके. हा एक मुद्दा असेल, या भीतीमुळे कदाचित काही लोक पुढे येत नसतील, पुढे धजावत नसतील आणि मग त्यामुळे त्या ऐतिहासिक वास्तूचं, त्या ऐतिहासिक वारशाचं संरक्षण, संवर्धन करणंही मर्यादा येतात त्याला, सीमा येतात. अतिशय सुंदर विश्लेषण केलं अनुराग तुम्ही. या विषयावर आपण बोलत राहूयात पुढेही. आणि ऐतिहासिक वारसा आपणच जपला पाहिजे, कारण तो आपणच निर्माण केलेला आहे, आपल्या पूर्वजांनी निर्माण केला आहे, आपल्या शूरवीर मंडळींनी निर्माण केलेला आहे. तर तो जतन करून ठेवण्याची, संवर्धन करण्याची जबाबदारी आपली आहे. असाच सूर आणि त्याला लोकसहभाग म्हणजे सरकारी यंत्रणा कितपत पळणार ना? सरकारी यंत्रणा अधिक लोकसहभाग अशा माध्यमातून जर आपण पुढे गेलो तर या ऐतिहासिक वास्तू जपल्या जातील, ऐतिहासिक वारसे जपले जातील आणि त्यातनं रेव्हेन्यू जनरेट होईल, आपल्याला आर्थिक हातभार, रोजगारही मिळू शकेल, अनेक तरुणांच्या हाताला काम मिळू शकेल.
बरोबर.
अशा पद्धतीनं खूप सुंदर विश्लेषण आणि सुंदर विवेचन अनुराग यांनी केलं.
येस.
मी ABC news मराठीतर्फे त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपण या भागात आज थांबूयात. मनापासून धन्यवाद.
Thank you.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.